आमदार निलंगेकर यांच्याकडून मसलगा मध्यम प्रकल्पाची पाहणी. निलंगा तालुक्यातील मसलगा मध्यम प्रकल्पाच्या पाळूवर भेगा पडल्याची घटना समोर आल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रकल्पाची पाहणी करून दुरुस्ती संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. निलंगा तालुक्यातील सर्वात जुना आणि मोठा प्रकल्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मसलगा मध्यम प्रकल्पाच्या पाळूवर भेगा पडल्याची घटना समोर आल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सुरक्षेच्या दृष्टीने जलसंपदा विभागाच्या वतीने सहा गेट उचलून जवळपास पन्नास टक्के पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. मंगळवारी सकाळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत मसलगा मध्यम प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे मुख्य अभियंता विजय घोगरे, अधीक्षक अभियंता चिस्ती, कार्यकारी अभियंता पाटील आदी उपस्थित होते. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी ज्या ठिकाणी भेगा पडल्यात त्या ठिकाणची पाहणी करून प्रकल्पाच्या सुरक्षेसंदर्भात अधिकाऱ्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना केल्या. तसेच ज्या ठिकाणी भेगा पडल्या आहेत त्या ठिकाणची पाळू नवीन करण्याच्या सूचनाही दिल्या. ज्या ठिकाणी भेगा पडल्या आहेत तिथे एक मीटर पर्यंत खोल खड्डा खोदून भेगा खोलवर आहेत का हे पाहण्यात आले आहे. यावेळी भेगा खोल नसल्याचं निदर्शनास आलं. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमदार निलंगेकर यांच्या सूचनेनुसार खचलेली सर्व पाळू नवीन करावी लागणार असल्याचं सांगून शंभर मीटर नवीन पाळूचे उन्हाळ्यात हे काम सुरू होईल असे सांगितले. दरम्यान सध्या मसलगा प्रकल्पाच्या पाळूची रुंदी चार मीटर आहे. त्यामधोमध मोठ्या भेगा पडल्या असून आता नवीन पाळू करताना जुनी पाळू काढून नवीन पाळूची रुंदी सात मीटर होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. यावेळी हाडगा प्रकल्पाची देखील अधिकाऱ्यांकडून पाहणी. मंगळवारी मसलगा मध्यम प्रकल्पाची पाहणी केल्यानंतर मुख्य अभियंता विजय घोगरे यांनी सर्व अधिकाऱ्यांसह हाडगा लघु प्रकल्पाची देखील पाहणी केली आहे. सध्या तात्पुरत्या स्वरूपात पिण्यासाठी पाणीसाठा शिल्लक ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना देऊन मसलगा मध्यम प्रकल्पाबरोबर हाडगा लघु प्रकल्पाच्या दुरुस्तीचे काम करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.